मोबाईल आणि व्यसनांच्या जाळ्यात अडकलेल्या तरुणाईला खरी प्रेरणा देणारा एक आगळावेगळा उपक्रम कोपरगावमध्ये रंगला आहे. राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे यांच्या संकल्पनेतून 1 ऑक्टोबर रोजी जागतिक ज्येष्ठ नागरिक दिनानिमित्त कोपरगावमध्ये समता पतसंस्था, समता इंटरनॅशनल स्कूल आणि कोपरगाव ज्येष्ठ नागरिक सेवा मंच यांच्या संयुक्त विद्यमाने ज्येष्ठ नागरिकांसाठी जलद चालण्याची स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कोपरगाव शहरातील मेन रोडवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान ते समता पतसंस्थेपर्यंत चालण्याची ही स्पर्धा होती. मैदानात तब्बल 300हून अधिक ज्येष्ठ नागरिक जमले होते. कुठे तरुणांसाठी मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केली जाते, कुठे लहान मुलांसाठी रेस आयोजित केली जाते, पण इथे शर्यत आयुष्याच्या अनुभवांनी समृद्ध असणाऱ्यांसाठी होती. आणि या स्पर्धेत सर्वांचं लक्ष वेधून घेतलं एका 96 वर्षीय आजोबांनी. वयाच्या 100रीजवळ पोहोचलेल्या आजोबांनी तरुणाईला लाजवेल अशा जोशात ते स्पर्धेत चालत होते. शर्यत सुरू झाली. कुणी वेगाने, कुणी कमी वेगाने चालत होता, पण थांबणारा एकही नव्हता. आणि त्यात आजोबांचा जोश पाहून संपूर्ण मैदान टाळ्यांच्या गजराने दुमदुमून गेलं. ही केवळ स्पर्धा नव्हती, हा होता जीवनाचा उत्सव. वय कितीही असो, जिद्द आणि आत्मविश्वास कायम असेल तर प्रत्येक क्षण प्रेरणादायी ठरतो. या स्पर्धेमुळे या ज्येष्ठ नागरिकांमध्ये नवचैतन्य निर्माण झालं. सर्व सहभागी ज्येष्ठांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसे आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. आणि 96 वर्षीय आजोबांचा धडाडीचा सहभाग हा संदेश देऊन गेला, वय हा फक्त एक आकडा आहे, खरी ताकद मनातली असते. कोपरगावच्या या उपक्रमाने दाखवून दिलं, उत्साह आणि जिद्द कायम असेल तर जीवनाचं प्रत्येक क्षण प्रेरणादायी ठरतं. यावेळी आयोजक आणि विजेते स्पर्धक यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
आज 1 ऑक्टोबर हा जागतिक स्तरावर ज्येष्ठ नागरिकांचा दिन म्हणून साजरा केला जातो आणि कोपरगावचा ज्येष्ठ नागरिक मंच जो आहे त्यांनी मला सूचना केली की आमच्या ज्येष्ठांकरता काहीतरी कार्यक्रम सुचवा. आणि ज्येष्ठांनी जलद चालण्याच्या स्पर्धा जर घेतल्या तर त्यांची तब्येतही चांगली राहील, ज्येष्ठांना दररोज चालण्याला प्रोत्साहन मिळेल. या उद्देशानं आजची ही ज्येष्ठ नागरिकांची स्पर्धा, जलद चालण्याची स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली होती. आणि याचं बक्षीस समारंभ जो आहे तो कोपरगाव तालुक्यातले जास्तीत जास्त ज्येष्ठ नागरिक आम्ही शोधण्याचा प्रयत्न केला. ग्रामीण भागातले गोपीनाथ पाटील महाले यांचं वय वर्ष 98 आहे आणि दत्तोपंत कंगले ज्यांचं वय वय वर्ष 97 आहे, त्यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम आम्ही ज्येष्ठ नागरिकांचा आयोजित केला. आणि ज्येष्ठ नागरिक संघाचे संस्थापक स्वर्गीय भागचंद भाऊ ठोळे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ ते पारितोषिक वितरण या ठिकाणी ठेवण्यात आलेलं होतं. आणि याच्यात 65 वर्षाच्या ज्येष्ठांपासून 96 वर्षाच्या ज्येष्ठांनी सुद्धा भाग घेतला.
जे मुर्शदपूरचे वाडणे पाटील ज्यांचं वय 96 आहे त्यांनी सुद्धा स्पर्धेत भाग घेतला आणि बक्षीस सुद्धा त्यांनी मिळवलं. त्याप्रमाणे खूप ज्येष्ठ महिलांनी सुद्धा या स्पर्धेमध्ये भाग घेतला. त्या ज्येष्ठ नागरिक संघाच्या महिला आघाडीचे जे अध्यक्ष आहेत रजनीताई गुजराती यांनी सगळ्यांना आवाहन केलं होतं गावातल्या महिलांना की याच्यामध्ये भाग घ्या. रजनीताई आढाव असतील, आढाव मामी या अजूनही शेतीमध्ये कार्यरत आहेत, त्यांनी या सगळ्या महिलांना प्रोत्साहित केलं होतं आणि जवळपास 150 वर महिला आणि पुरुषांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. सर्व विजेत्यांचं मनापासून अभिनंदन.
रंजना आढाव, वय वर्ष 75. आज मी या स्पर्धेत सहभागी झाले. मला फार आनंद वाटला. असंच आम्ही सगळं ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ महिला, स्त्री आहोत. आम्हाला सगळ्यांना असंच काकाजींनी आम्हाला प्रोत्साहन का होईना पण आम्हाला बोलवावं, दरवर्षी काहीतरी कार्यक्रम, नवीन उपक्रम करावेत ही माझी मनापासून अपेक्षा आहे. काकाजींना खूप धन्यवाद.
सखाराम वाढणे.
तुम्ही या स्पर्धेमध्ये आज सहभागी झाले, कसं वाटलं?
हा.
काय आनंद होतो? बक्षीस पण मिळालं,
हा.
आनंद होतो तुमचं?
हा.
वय किती आहे?
96.
कसं वाटलं या स्पर्धेत भाग घेऊन?
व्यवस्थित.
चांगलं वाटलं का?
हा.
किती बक्षीस मिळवलं?
काय बाप नाही पाहिलं.
बक्षीस मिळालं पण.
आज.
हा, अत्यंत आनंद होत आहे की ही स्पर्धा चालू करून कोपरगावमधील ज्येष्ठ नागरिकांमध्ये काकासाहेबांनी एकदम नवचैतन्य निर्माण केलेलं आहे आणि अशा प्रकारचे कार्यक्रम करून जे ज्येष्ठ नागरिकांमध्ये जी काही ते नवचैतन्य निर्माण करत आहे, तर त्याचे श्रेय संपूर्ण पतसंस्था, समता पतसंस्था आणि ज्येष्ठ नागरिक संघ कोपरगाव यांना जात आहे. वेळोवेळी अशाच प्रकारचे कार्यक्रम करावेत आणि काकासाहेबांची ही दूरदृष्टी किंवा कोपरगावबद्दल असलेलं खूप अलोट प्रेम यामधून ते दिसून येतं.